नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. महागाई भत्ता छप्पन टक्के फरवरीच्या वेतनात मिळणार वाढ. त्या संदर्भात वेळेच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. सध्याच्या महागाईच्या काळात सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता ही एक महत्त्वाची बाब ठरली आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी या भत्त्यात वेळोवेळी होणारी वाढ त्यांच्या आर्थिक स्थितीवर प्रभाव टाकत असते. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यातील वाढ. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी जानेवारी दोन हजार पंचवीस पासून महागाई भत्त्यात तीन टक्क्याची वाढ जारी केली आहे. ही वाढ अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक च्या आधारावर निश्चित करण्यात आली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा जानेवारी आणि जुलै या महिन्यात हा लाभ मिळत असतो. महत्त्वाची बाब म्हणजे जून दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा एकदा तीन टक्के डी ए वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या वाढीचा फायदा केंद्रीय कर्मचाऱ्यांसोबत निवृत्त वेतनधारकांनाही मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांची स्थिती. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मात्र परिस्थिती वेगळी आहे. जुलै दोन हजार चोवीस पासून महागाई भत्त्यातील वाढ अद्याप राज्य कर्मचाऱ्यांना मिळालेली नाही. मात्र आता या संदर्भात सकारात्मक हालचाली दिसत आहे. प्राप्त माहितीनुसार केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के डी ए वाढीचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांकडे सादर करण्यात आला आहे. येत्या आठवड्यात राज्याचे मुख्यमंत्री याबाबत घोषणा करण्याची शक्यता आहे. जुलै दोन हजार चोवीस पासूनच्या कालावधीतील थकबाकीची रक्कम कर्मचारी आणि पेन्शनधारकांना देण्यात येणार आहे. महागाई भत्त्याचे महत्त्व. महागाई भत्ता हा सरकारी कर्मचाऱ्याच्या वेतनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. वाढत्या महागाईच्या प्रभावापासून कर्मचाऱ्यांना सांभाळण्यासाठी हा भत्ता दिला जातो. त्यामुळे त्यांचे जीवनमान कायम राखण्यास मदत होते. महागाई भत्त्यातील वाढ ही खालील घटकावर आधारित असते. अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक हे देशातील एकूण महागाईची पातळी, सरकारी तिजोरीवरील आर्थिक भार, अर्थव्यवस्थेची एकूण स्थिती याची गणना करते. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी जानेवारी दोन हजार पंचवीस पासून तीन टक्के वाढ, जून दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा वाढीची शक्यता. निवृत्त वेतनधारकांनाही समान लाभ. जुलै दोन हजार चोवीस पासूनची थकबाकी लवकरच मिळण्याची शक्यता. केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के वाढीचा प्रस्ताव विचाराधीन, लवकरच मुख्यमंत्र्यांकडून घोषणेची अपेक्षा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यातील वाढ ही आर्थिक सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. केंद्र सरकारने या संदर्भात वेळेत निर्णय घेतला असला तरी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मात्र थोडा विलंब झाला आहे. तथापि राज्य सरकारकडूनही लवकरच सकारात्मक निर्णय अपेक्षित आहे. महागाई भत्त्यातील या वाढीमुळे सरकारी कर्मचाऱ्यांना वाढत्या महागाईशी सामना करण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर त्यांचे जीवनमान उंचावण्यातही हातभार लागणार आहे. सरकारी यंत्रणेच्या कार्यक्षमतेसाठी कर्मचाऱ्याचे मनोबल उंच असणे आवश्यक आहे आणि अशाच आर्थिक लाभामुळे ते साध्य होण्यास मदत होते. सध्याची आर्थिक परिस्थिती ही वाढ कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार आहे. मात्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांची थकबाकी लवकरात लवकर मिळावी अशी अपेक्षा आहे. यासाठी राज्य सरकारने तातडीने निर्णय घेणे गरजेचे आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.